गंगापूर नगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेस उद्यापासून दहा नोव्हेंबरपासून प्रारंभ होणार आहे. नगरपालिका क्षेत्रातील दहा प्रभागांमध्ये वीस सदस्य निवडणूक होणार असून प्रशासनाकडून सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार नवनाथ वगवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यासाठी गंगापूर पोलीस, निवडणूक विभाग आणि स्थानिक प्रशासन एकत्रितपणे नियोजन करत असल्याचं बंगाळे यांनी सांगितलंय. यावेळी मुख्याधिकारी संतोष आगळे, पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांच्यासह उमेदवार व कार्यकर्ता, पदाधिकारी व नगरपालिका कर्मचारी उपस्थित होते.
सर, नगरपालिकाची निवडणूकची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज बैठक बोलवण्यात आलेली होती. काय काय सूचना करण्यात आलेल्या आहे?
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने गंगापूर नगर परिषदेमध्ये आज राजकीय पक्ष, संभाव्य इच्छुक उमेदवार यांची बैठक बोलावण्यात आलेली होती. तसेच पत्रकारां, सर्व मीडियांची पण बैठक घेण्यात आलेली आहे. सर्व संभाव्य उमेदवार व राजकीय पक्ष यांना नामनिर्देशन पत्र कसे भरायचे, त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतील, त्यांची कार्यपद्धती कशी असेल, ऑनलाईन पद्धतीने नामनिर्देशन पत्र कसे भरावे आणि दाखल करण्याचे ठिकाण, वेळ, या अधिसूचनेमधील माहिती आणि माननीय निवडणूक आयोगाकडून ज्या सूचना आलेल्या आहेत त्या संदर्भात माहिती या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा मार्गदर्शन या बैठकीमध्ये करण्यात आलेलं आहे. एकूणच ही निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने चालणार आहे ते सर्व मीडियांना आणि संभाव्य उमेदवार, राजकीय पक्ष यांना माहिती देण्यात आलेली आहे.
Sir, online.
निवडणूक आयोगाने आपल्या गंगापूर नगर परिषदेमध्ये सहाशे तेरा संभाव्य दुबार नावाची यादी आपल्याला दिलेली आहे. तर ही दुबार नावाची पडताळणीसाठी नगरपालिकेने पाच टीम तयार केलेल्या आहेत. त्या पाच टीम ही खरी नावं ही दुबारा आहेत का याची पडताळणी करतील, त्यांच्याकडून शपथपत्र घेतील, ते कुठल्या प्रभागामध्ये कुठल्या मतदान केंद्रावर नाव मतदान करणार आहेत म्हणून. आणि तसं आपण जी मत आपलं मतदार यादी आहे त्याच्यामध्ये तसे मार्क करून मार्क करून पण देणार आहे.
आतापर्यंत किती झाले साहेब मार्क?
कुठले नाही, काम चालू आहे ना त्याचं अजून.
आता आता तर पाच टीम चालू आहे ना सध्या.
काम किती तारखेपर्यंत चालणार आहे?
एक दोन ते तीन दिवसात संपून जाईल काम.
आणि मतदान यादी कधी?
मतदान यादी आपल्याला जेव्हा दोन डिसेंबरला जायची आहे या मतदान केंद्रावर, त्या दिवशी आपण त्यांना ती प्रतिज्ञापत्रासहित देणार आहे.
एक दिवस आधी.
माझ्या डिपार्टमेंटचं एकच आहे की शांतता आणि सुव्यवस्था. जी आचारसंहिता लागू आहे त्या आचारसंहितेचा शंभर टक्के पालन झालं पाहिजे. कोणीही आचारसंहितेचं उल्लंघन करू नये.
आणि त्याचं पालन करूनच त्या अनुषंगाने जी प्रत्येक गोष्टीसाठी आचारसंहिता आहे, सगळे लेखी आहे. जो जी आर झालेला आहे किंवा तुमचा सर्क्युलर जे आलेले आहे त्याच्यामध्ये सगळे नियम, अटी, शर्ती सगळ्या दिलेल्या आहेत. सरांनी ते व्हॉट्सअपवर पाठवलेले आहे, सगळे वाचतही आहेत. तर त्याचं सगळ्यांनी शंभर टक्के पुरेपूर पालन करावं, कारण याच्यामधून कोणालाही कोणत्याही प्रकारची सुटका राहणार नाही, तो सुटणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाने याची शंभर टक्के खातरजमा करून घ्यायची की स्वतःचं स्वतःला विचारायचं, मी शंभर टक्के आचारसंहितेचं पालन करत आहे. जर स्वतःच्या स्वतःसाठी तो जर लायबल असेल आणि तो जर व्यवस्थित त्याचं पालन करत असेल तर मग पुढच्या कारवाया अजिबात होत नाहीत. कारवाया आचारसंहितेच्या ह्या अतिशय स्ट्रिक्ट असतात. ज्या कुठे कोणावर झालेल्या असतील त्यांना माहिती असतील. अजूनही दहा वर्षापूर्वी, आठ वर्षापूर्वी जरी गुन्हे दाखल झालेले असतील, कारवाया झालेल्या असतील, तरीही त्याच्यावर आता प्रत्येक इलेक्शन्स येतील, प्रत्येक निवडणुका येतील, त्या त्यावेळेस त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाते.